देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा योग्य वापर आणि चुकामुळे होणारे परिणाम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, धार्मिक विधीमध्ये देवांना स्नान घालणे ही पूजातील एक महत्त्वाचा भाग आहे. देवांना स्नान घालण्यासाठी वापरले जाणारे पाणी अत्यंत पवित्र मानले जाते. मात्र या पाण्यात अयोग्य वापर केल्यास ते वास्तुशास्त्रानुसार दोष निर्माण करू शकते. खाली या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. चला तर एक एक पॉईंट आपण मुद्देवाईज घेऊ. देवांना आंघोळ घालण्यासाठी वापरले जाणारे पाणी. पवित्रता. हे पाणी गंगाजल, तुळशी, केवडा, चंदन आणि इतर पवित्र वस्तूंसह तयार केले जाते. देवाच्या शरीराचा स्पर्श झाल्यामुळे ते अत्यंत पवित्र मानले जाते. वास्तुशास्त्रातील महत्त्व. हे पाणी फेकण्याऐवजी योग्य प्रकारे त्यांचा उपयोग केला पाहिजे, अन्यथा घरात नकारात्मकता ऊर्जा येऊ शकते. चुका ज्या टाळल्या पाहिजेत. पाणी सांडण्यापात टाकणे, म्हणजेच पाणी सांडपाण्यात टाकणे. देवांना अर्पण केलेले पाणी सांडपाण्याच्या नाल्यात किंवा गटारात टाकणे मोठी चूक आहे. यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा निर्माण होऊ शकते. पवित्रतेचा अभाव. पवित्र पाणी अयोग्य ठिकाणी फेकल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. देवस्थानाचा अपमान मानला जातो. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा योग्य उपयोग. झाडांना घाला. हे पाणी झाडांना घातल्याने पवित्रता टिकून राहते आणि झाडे अधिक फुलतात. पर्यावरणासाठी हा उपाय लाभदायक ठरतो. घराच्या अंगणात शिंपडा. घरात पवित्रता आणि सकारात्मकता निर्माण करण्यासाठी या पाण्याचा वापर करावा. मुख्यद्वार, अंगण आणि पायऱ्यावर शिंपडल्यास नकारात्मकता ऊर्जा दूर होते. पवित्र ठिकाणी टाका. हे पाणी नदीत, झाडांच्या पायाशी किंवा पवित्र स्थळावर टाकावे. जमिनीवर टाकताना पवित्र आणि आदर करावा. तुळशीच्या झाडाला अर्पण करा. देवाचे पवित्र पाणी तुळशीच्या झाडाला अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे घरात समृद्धी आणि शांतता येते. वास्तुदोष टाळण्यासाठी महत्त्वाचे उपाय. देवांची सेवा करताना नियमाचे पालन करा. अर्पण केलेले पाणी कधीही वाया जाऊ देऊ नका. हे पाणी सकारात्मक उपयोगासाठी योग्य ठिकाणी टाकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. निष्कर्ष. देवांना आंघोळ घालून तयार झालेले पाणी पवित्र आणि ऊर्जा निर्माण करणारे असते. त्यांचा योग्य उपयोग केल्यास वास्तुदोष नष्ट होतो आणि घरात शांती, समृद्धी आणि आनंदाचा वास निर्माण होतो. योग्य वापर न केल्यास घरात नकारात्मकता परिणाम दिसू शकतात.